माझं नाव भावेश शंकर भोईर आहे वय चोवीस रोड ठाकुरली माझा मित्र ओम आणि आम्ही कामानिमांती कल्याणला आलो होतो घरी परत जाताना आमच्यासोबत हा हादसा झाला आम्ही जात होतो घरी तर बाईक वरन एक गाडीवाल्यानी आम्हाला पहिले थोडासा थो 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 <अगया> कट मारली व त्यांनी आमच्यासोबत शिवीगाल केली माझा मित्र त्या माया पायाला लागला त्यांनी बस एवढाच त्याला सांगितलं की पायाला लागलं जरा बघून गाडी चालव बाजूच्या लोकांनी पण त्याला असंच सांगितलं पण त्याने शिरी केली आम्हाला काचखलती करून धमकी वगैरे दिली पण आम्ही थांबलो नाही आम्ही निघून गेलो पुढे आम्हाला भांडायचा नव्हता तर पुढे गेल्यावर त्यांनी परत आम्हाला उडवायचा प्रयत्न केला पण आम्ही वाचलो मग आम्ही पुढे जाऊन थांबलो थोडा वेळ आम्ही त्याला बघितला मागे तो नव्हता बट आम्ही सर्कलवरून टर्न मारून घरी जाताना एक अर्धा एक मिनिटांनी तो सुसाट आला आणि आम्हाला त्यांनी उडवलं उडवल्यावरती आम्ही पडलो खालती तर त्यांनी आमच्या अंगावरनं गाडी नेली ओमच्या पण अंगावरनं गाडी नेली व माझ्या अंगावरनं पण गाडी नेली त्यांनी आता आम्ही काय जे हाय आमची हालत बघून तो आम्हाला ये की तो परत आमच्यावरती अटॅक करू शकतो एक आम्हाला भीती आहे आम्ही पोलीस तक्रार पण केली आहे तीन दिवस झाल्या तिसरा दिवस आहे पोलिसांनी काय अक्शन पण नाही घेतलं बस आम्हाला विनंती आहे की पोलिसांनी लवकरात लवकर त्याला अटक केलं पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटावा पडल्यानंतर जेव्हा त्यांनी आम्हाला उडवला आम्ही पडल्यानंतर मी त्याच मध्ये उठलो व तोही गाडीतनं निघाला आणि परत आम्हाला बेसबॉल बॅटनी मारायला प्रयत्न केला त्यांनी आमच्या माझ्या हातातनं रक्त वगैरे भरपूर पडत होता आम्हाला त्याच कंडिशन मध्ये बघून तो गाडीत बसून पलून गेला आणि माझा मित्र पण खूप सिरियस आहे तो ही आयसीयू मध्ये आहे आणि मी पण आज या परिस्थितीत आहे बस आम्हाला हीच नम्र विनंती आहे पोलिसांची की त्याला लवकरात लवकर अटक केली पाहिजे आम्हाला एक भीती आहे की परत तो आमच्यावर हल्ला करू शकतो आम्हाला बस न्याय मिळावा माझं नाव ओंभईत कालच्या या घटनेमध्ये काय झालं असेल त्या घटनेनुसार त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी आणि कारवाई करण्यात यावी लवकरात लवकर न्याय येऊन द्यावा अशी ही माझी पोलिस संघटना विनंती